नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. संपूर्ण भारत देशासाठी अत्यंत दुःखद बातमी. नरेंद्र मोदी स्वतः रडले. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. योग साधक आणि काशीचे रहिवासी शिवानंद बाबाजी यांच्या निधनाने मला खूप दुःख झालेले आहे. योग आणि ध्यानासाठी समर्पित त्यांचे जीवन देशातील प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील. योगाद्वारे समाजसेवा केल्याबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते, असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवानंद बाबा यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तसेच ते बोलण्यामध्ये त्यांच्या दुःख होत होते आणि डोळ्यामध्ये त्यांच्या अश्रू देखील आले होते. त्यांचे निधन देशवासियांसाठी आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेणाऱ्या करोडो लोकांसाठी अपूरणीय नुकसान आहे, असे ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण देखील शिवानंद बाबा यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता कमेंटमध्ये. त्याचप्रमाणे आपल्याला काय वाटतं शिवानंद बाबा यांच्याबद्दल कमेंट करा. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.